आज बनवूया अंडा घोटाळा. त्यासाठी मी ते अंडे उकडून घेतले आहे, कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. आता पॅनमध्ये तेल घेऊया, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलाय. मी कांदा टोमॅटो चॉपरलाच चिरून घेतला आहे, एकदम बारीक चिरला जातो म्हणून. तर कांदा छान परतून घेतला, त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोसुद्धा परतून घेऊया छान. टोमॅटो शिजण्यासाठी मी मीठ टाकले आहे, टोमॅटो पटकन शिजला जातो. तर छान परतून घेतल्यावर आलं लसूण पेस्ट टाकून घेतली. आता मसाले टाकून घेऊया. थोडी हळद पावडर, धना पावडर, मसाला टाकलाय, थोडासा चिकन मसाला टाकलाय. मसाले टाकून छान परतून घेऊया. आता त्यामध्ये थोडे पाणी टाकून घ्यायचे. जास्त पातळ नाही भाजी बनवायची, लपतपीतच बनवायची. पावाबरोबर सुद्धा खातात, छान लागते. पण मी आज मसाला पराठा बनवणार आहे, छान लागते मसाला पराठा बरोबर पण. आता पाणी टाकून घेतले. आता त्यामध्ये अंडी किसून घेऊया. अशा पद्धतीने त्यामध्ये अंडी किसून टाकू. छान मिक्स करून घेतले. जास्त वेळ शिजवायला लागत नाही, लगेच होते झटपट भाजी. तर कोथिंबीर टाकून आपली तयार आहे भाजी. आता मसाला पराठा बनवू. त्यासाठी इथे मी कणकेमध्ये थोडेसे हळद पावडर, जिरे, चिरलेली कोथिंबीर, मसाला, धना पावडर टाकून घेतले आहे. आणि आपण नेहमी म चपातीला मळतो तशीच कणिक मळून घेतली आहे. अशा पद्धतीने पराठा बनवून घेऊया. कधीतरी मी असा पराठा बनवत असते, रोज रोज चपाती बनवायची तर असा पराठा बनवायचा, छान लागतो. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पराठा छान भाजून झालाय. अजून एक बनवून घेऊया.
रोज रोज चपाती बनवायची तर कधीतरी वेगळं काय बनवायचं, तर मग असा पराठा बनवायचा. पालक सुद्धा टाकू शकतो, मेथी पालक. अशा पद्धतीने आपले पराठे बनवून झाले. तयार आहे आपली अंड्याची भाजी. अशा चमचमीत रेसिपीसाठी भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. धन्यवाद.